नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. सकाळी उठल्या उठल्या गोलूचे आणि माऊचे खेळ चालू झाले. गोलू माऊचा लाड करतो आणि माऊ गोलूचा लाड करते. लय जीव आहे माऊचा गोलूवरती.
गोलू, गोलू, अगं तू त्याच्या गालाला हात लाव ना, प्रेम कर ना त्याला. त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ. इथं बघ माऊ, माऊ इथं बघ. माऊली, गोलू, तू इथं बघ गोलू. घेते ना.
आणि परत आम्ही कपडे धुवायला आलोय. तर बघा, ह्यांचं परत पोहण्याचं काम चालू आहे माऊचं यांचं. आणि प्रकाश आणि चिव इथे ह्याचा आराम चाललेला आहे. माऊ कशी पोहते परत. हा सरपटणारा प्राणी आणि तो आमचा पोहणार. अगं बाई, मग येते पोहायला.
पाय मार, पाय मार. Very good, very good. आता पाणी नको ना टाकू बाळा.
अरे माऊ, पाव पाव.
पो पो, हे बघ कशी पोहते बघ. असंच करायचं, असंच पोहायला शिकतो. कर कर, असंच कर.
आराम आराम चाललाय, आराम. छान वाटतंय बघा. आणि ह्या इथं माझ्या बहिणी कपडे धुत आहेत, दीपा आणि चिऊ, सॉरी वैशू. आणि आता मी पण चालली. पाणी बघा किती स्वच्छ आहे आणि मासे पण दिसत आहेत छोटे छोटे. किती मासे आहेत बघा. इथे मासे बघा किती आहेत ह्या दगडावर, दगडावरून खाली गेलेत. हा ना, बघा मासे बघा किती आहेत. आणि आमची वैशू आता मासे पकडते. बघूया किती पकडते. एक तरी पकडला तरी भरपूर आहे वैशू. हा बघूया बघूया. वैशू लवकर, नाही तर पडशील. अगं मागे सरक.
अगं ते पळतात आहे तिथे.
तू जाशील त्यांना इथे शोधायला आणि ते तुझ्या पायामध्ये घुरपटतील. हे बघा बघा, आले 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 आले. <laughs> मच्छीमारी चाललेली आहे वैशूची. पापाट. चला, दीपा आमची शिव्या घालल मला, जाऊ दे पहिले पुढे.
हे आमचे गांधीजीचे तीन माकड.
किसी का बुरा बोलो मत.
हे पाण्यामध्ये एन्जॉय करायला आलेले आहेत अशा प्रकारे. हा बघा, हे कसं त्यांना असं वाटतंय की कधी पाण्यामध्ये एन्जॉय केलेलंच नाहीये असं आहे. मोबाईलवर पाणी येते अशा प्रकारे. अरे काय आहे? हे चुकीचं वातावरण जरा तयार होतं इकडं. मी लांब जातो. हा. एकाला टार्गेट केलंय, मोठ्या ताईंना टार्गेट केलेलं आहे दोन छोट्या बहिणींनी.
अगं, तुम्ही दोघी एकमेकांची उडत का माझ्या
त्यांना पाय मार बोलतात, ते पायात मारायला येत नाही.
ती त्यांनाच पाय मारल.
ते आता स्वतःहूनच येते इथपर्यंत.
कशी अशी अशी.
असं असं करत.
अरे होत आहे, पुढे पुढे जात.
पुढं जात नाही मी.
ते वरडताय जास्त, वरडत असतं का?
ओरडत नाही, सायलेन्स कर ना.
उलटा नाही बाबा, पहिला सरळ पोहायचं, पहिला सरळ पोहायचं.
पहिलं सरळ. तिला आज असली चटी घातली.
तसं नाही, तरंगते.
हा हा.
हे काय काढतो ना.
ही पवते का माती काढते आतली काय माहिती.
भाऊजीची चड्डी मस्त आहे. भाऊजी, भाऊजी, तो पिक्चर नाही काय कुठला तो?
थ्री इडियट मध्ये.
नाही नाही, छोटा पोरगा मोठा होतो एकदम, तो पिक्चर कसा पाण्यात जाताना असा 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 चालतो, तसं भाऊजी गेले
हा हा हा.
हा जा.
जागेवरच.
माती वर काढते.
प्रयत्न तरी करतात ते, प्रयत्न तरी करतात ते.
मला पाण्यात आलं ना हे लय येतं.
मी तिसरी वेळ ही.
शी घाणेरडे आहे.
तिसरी वेळ माझी मुतायची. काय सांगू.
व्हिडिओ.
तर इथंच इथंच पोहणार जे काय पोहायचं सगळं.
दीपा गेली पाण्यात.
चिलटा चिलटा पण उभा आहे बघ.
काय काय?
अरे अरे अरे, थांब इकडे.
इकडे इकडे.
पायाला चिपकलं माझ्या.
काय?
हो, बघा काय, बघा लवकर.
उभा राहा. गेलं ना?
उभा राहा, पाय दाखव.
हा, मग सोड, जाऊ दे. कपडा बिपडा असेल.
आमची म्हातारी बाई आले, पकडत पकडत आणली. ए ए, ए.
मावशी. अगं, माझा व्हिडिओ काढत नाही.
व्हिडिओ कंटिन्यू चालू आहे दीपा, तू कशी पण कर, सगळं येते, काय पण कर. अरे प्रकाश, आम्ही तिघी, आम्ही तिघी आणि प्लीज व्हिडिओ. हा, वशू.
असं झोपून, असं झोपून फिर, हे बघ, असं झोपून. हे बघ, हे बघ, असं लय भारी वाटतं, हे बघ. हे बघ, असं फिरवायचं असं.
अरे अरे अरे, हाती.
पायाला खडी लागतात हो, म्हणून उचलता येत नाही. खडी लागतात लय.
चल बस. दीपा आहे ना.
Thank you.
एक, दोन, तीन.
वच्ची, कसं वाटतं?
ए प्रकाश, यांनी फसवलं, दोघी गेले नाही आतमध्ये. प्रकाश बरोबर उचल आणि टाक खाली, पडणार नाही. ए माऊ, इथं बस, इथं बस, जरा मागे सरकून बस. हा. एक, दोन, तीन.
बुलडोजर पडला.
आई ग,
पडशील मामा.
नाही गेलं, पण ही पण बॉल सारखी वरती आली. ए मया, मानसी साईडला, मानसी.
मला बघ, सांगू का पप्पाला?
हा.
आलं काय ना, काय कधी बोलेल काय पता नाही जा.
उलट.
ही दीपा आता पोहते. ही बाई आली आली आली, बाहेर आली, बाहेर आली. अगं पुढे ये, पुढे ये. अहो काय यार.
मावशी, मी पण येऊ मावशी?
काय काय?
फेकून टाक, फेकून टाक, फेकून टाक.
सोड सोड वैशू, सोड तिला.
अरे फेक फेक.
बुडव बुडव.
पिंपटो. चला आता बस झालं.
मम्मी, तुझ्यासाठी पण तीच हे होते ग.
जायचं जायचं.
नका जात होता खेळत होता.
कपडे धुवून आमचे झालेत आणि आता आम्ही दोघी बहिणी चाललोय घरी कपडे धुतलेले वाळत टाकायला, कारण की खूप वेळ झाला पाण्यात भिजलो, मजा केली. वैशू तर गेली पुढे, आम्ही दोघी चाललोय. गावाला येऊन या असली कामं करायची मजाच लय भारी. नदीवर कपडे धुवायची, भांडी घासायची, XYZ जे कामं असतात, पोहायची, खूप छान वाटतं. तर आता घराजवळ आली आहे मी आणि मयंक बोलतो, अक्का मावशी थांब, तुझा व्हिडिओ काढतो म्हणून. बघा माझा व्हिडिओ काढतोय आता. हे साडू साडू आले तिथे, उरलेले सुरलेले कपडे, चप्पल, बाटल्या जे काही आहे ते दोघं घेऊन आलेत. हो, झाडू मारत आले साडू साडू. बुद्धवेरा आम्ही सगळं भिजून आलेलो आहोत. सगळेजण मस्त मजा केली. आज पण पाण्यात लाईट गेलेली आली आणि आता गेलेली आले. तर आता सगळेजण जेवायला बसले. ही माझी आत्ती आहे, ही मम्मी इथं बसले आणि हे पप्पा आणि आहो आहेत बसले, बिर्याणी खातात. आणि ही आमची नवीन नवरी सगळ्यांना जेवण वाढते. कशी आहे माझी वहिनी?
एकदम मस्त.
माझी वहिनी कशी आहे? ती सतत सतत मस्त.
आणि जेंट्स मंडळी इथं बसले जेवायला. चिऊ माऊ पण बसलेत. ह्या चिऊ माऊ इथे बसले. अगं, माझी माऊ दिसत नाही. माऊ, काय करते? बिर्याणी. गोलू इथे बसलाय, त्याला पण आली झोप, म्हणून त्याची चालली घाई झोपायसाठी.
नीट बघायचं यांना, नीट नाही बघितलं तर चालतं. एखादं तरी आता. हे बघा, बिर्याणी अशी खाते की त्यात चिकन पीसच नाही आणि बिर्याणी आवडते तिला. हे बघा, गावाला काय भेटतं बिर्याणी बरोबर हे जे भेटतं ना तर्री एक नंबर, त्याच्याबरोबर लागतं ना, छान लागतं. बघा, मेंबर वाढलेत. रुपा, काय बोलायचं? जेवण छान आहे. काही काही मेहनत करायला लागली नाही, डायरेक्ट ताटात भेटलं म्हणून. <laughs>